अत्याधुनिक वैद्यकीय सेवा सुविधांनी अशा टेसला डायग्नोस्टिक सेंटर, platinum multispeciality hospital आणि पुणे महानगरपालिकेचे कैलासवासी सुभद्रा बराटे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, खासदार राज्यसभा मेधा कुलकर्णी, आमदार भीमराव तापकीर, विरोधी पक्षनेते दिलीप बराटे, भूषण कर्णावट, डॉक्टर अभिजित सावळकर, डॉक्टर सुशांत हंडे, विनायक पूरब आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आयुष्यमान भारत, महात्मा फुले जन आरोग्य योजना, पुणे महानगरपालिका शहरी गरीब योजना, 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार, लहान मुलांचे NICU व बाळंतपणासाठीची सुविधा, हाडांच्या विकारांची सुविधा आदींचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. आयुष्यमान भारत, महात्मा फुले जन आरोग्य योजना, पुणे महानगरपालिका शहरी गरीब योजना, 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार, लहान मुलांचे NICU व बाळंतपणासाठीची सुविधा, हाडांच्या विकाराची सुविधा आदींचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. वैद्यकीय सेवांनी उपयुक्त असलेल्या हॉस्पिटलमध्ये MRI, 3T CT scan अल्पदरात करून मिळणार आहे, अशी माहिती प्रमुख रेडिओलॉजिस्ट डॉक्टर अभिजित सावळकर आणि डॉक्टर सुशांत हांडे यांनी दिली आहे.
मी आज खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की अत्यंत चांगल्या सुविधा आणि अत्याधुनिक पद्धतीने एक चांगल्या डॉक्टरांचं पॅनल, सगळ्या सुविधा म्हणजे ICU आहे, इथं NICU आहे, याच्यामध्ये आज आम्ही
सर्वसामान्य नागरिकांना अत्यल्प दरात शहरातील सर्वाधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी पुणे महानगरपालिका कैलासवासी सुभद्रा Prabhakar बराटे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल
MRI.
MRI आहे, CT scan आहे, कुठलीच सुविधा नाही असं नाही.
platinum हॉस्पिटल वारजे येथे सुरू झालं आहे.
एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल मान्य दिलीप भाऊंच्या <clears throat> संकल्पनेतनं सुरू झालं आणि आजचा दिवस तर मला असं वाटतं की विशेष आहे की कुठलीच सुविधा अशी नाही की ज्या हॉस्पिटलमध्ये आता नाही आहे.
या हॉस्पिटलमध्ये 96 स्लाइस असणारं अद्ययावत पुण्यातलं पहिलं CT scan machine युनिट आहे.
त्यामुळे आमच्या या सगळ्या परिसरातील नागरिकांसाठी एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. सरकारच्या सगळ्या योजना आता इथं लागू होत आहेत, म्हणजे केंद्र सरकारची आयुष्यमान भारत असेल, राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, महानगरपालिकेची शहरी गरीब योजना असेल, या सगळ्या सुविधा आता इथं उपलब्ध आहेत.
हृदयविकारावर जलद आणि अत्याधुनिक उपचारांसाठी पिनॅकलचं टॉप मॉडेल कॅथ लॅब,
त्यामुळे सर्वसामान्य माणसाला अत्यंत कमी अल्प दरामध्ये एक चांगली आरोग्य सेवा या ठिकाणी मिळेल. त्यामुळे दिलीप भाऊंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
महाराष्ट्र शासनाकडे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याची मान्यता मिळालेली आहे.
सर्व तज्ज्ञ आणि अनुभवी 11 डॉक्टर्सची टीम आपल्या सेवेत उपलब्ध आहे.
त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये जो इलाज होणार आहे, वैद्यकीय सुविधा ज्या मिळणार ज्या रुग्णांना, त्या 5 लाखापर्यंतच्या रुग्ण सुविधा ह्या मोफत त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्यामुळे त्याचा लाभ त्या लोकांना होईल अशा प्रकारची व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये केलेली आहे.
इंजिओग्राम असलेलं अत्याधुनिक सुसज्ज ICU आणि CCU unit, अत्याधुनिक इको मशीन, हार्ट आणि लंग फेल्युअरमध्ये अत्यंत महत्त्व सेवा युनिट प्लॅटिनम हे पुण्यातलं तिसरं हॉस्पिटल आहे.
मी खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आभार मानतो की त्यांनी ही योजना या हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यासाठी त्यांनी खूप मोठी मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे. मी आवर्जून असं सांगतो की यावर्षी ज्या शासनाने योजना दिल्या त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहरामध्ये फक्त आपल्या हॉस्पिटलला ही सुविधा उपलब्ध झाली आणि ती सुविधा ए ग्रेड हॉस्पिटल म्हणून सुविधा ही महात्मा फुले जनआरोग्य योजना या ठिकाणी झालेली आहे.
TMT stress test. अपघात आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुसज्ज आणि क्विक रिस्पॉन्स सिस्टम असलेला कॅज्युअल्टी वॉर्ड. या सर्व सोयीसुविधांनी युक्त डायलिसिस वॉर्ड.
मला याचा फार अभिमान वाटतो की गेली सातत्याने 4 वर्षे या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे हे हॉस्पिटल मार्गस्थ व्हावं, त्याचं आज सार्थक झालं असं मला या ठिकाणी वाटतं.
अत्यल्प दरात अचूक निदान देणारी पॅथॉलॉजिकल लॅब.
Doctor Abhijit Savalkar, doctor Hande आणि भूषणजी कर्नावट आणि त्यांच्याबरोबर दिलीपजी बराटे यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
2 modular operation theatre, cardiac operation theatre देखील सर्व सोयी सुविधा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानासह.
खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे की वारजासारख्या ठिकाणी इतक्या अत्याधुनिक अशा सुविधा इतक्या कमी दरामध्ये मिळालेल्या आहेत. आता हे जे MRIचं CT स्कॅनचं मशीन आहे, आपल्याला माहिती आहे की खूप सध्या वैद्यकीय सुविधा महाग झालेल्या आहेत प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये, पण इथे ज्यांना शासकीय योजना आहे त्यांचा लाभ घेता येईल आणि त्यांना पूर्ण फ्री ऑफ चार्ज इथे हे करता येईल.
सुसज्ज जनरल वॉर्ड. यासह एंडोस्कोपिक मशीनमुळे पोटाच्या सर्व आजारांच्या चाचण्या उपलब्ध.
आणि त्याचबरोबर ज्यांच्यासाठी योजना लागू होत नाही त्यांच्याहीसाठी निम्म्या दरामध्ये, म्हणजे बाहेर 8,500 रेट आहे तर इथे 4,000 याचा लाभ मिळणार आहे.
24 तास मेडिकल सुविधा. आपल्याला कदाचित विश्वास बसणार नाही, पण इतक्या चांगल्या प्रतीच्या सुविधा देणारं हॉस्पिटल हे पुणे महानगरपालिकेच्या द्वारे नागरिकांसाठी उपलब्ध झालं आहे.
तर मला असं वाटतं अशा सगळ्याच सुविधा, तर हे एक उदाहरण, पण अशा सगळ्याच सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि अल्प दरामध्ये नागरिकांसाठी खुले होत्या. तर वारजामध्ये ही गरज होती आणि त्याचं आज उद्घाटन झालं याचा मला
तर मग आपल्या नातेवाईक,
हे अत्याधुनिक
आनंद.
मित्रपरिवार आणि गरजू रुग्णांना या नव्या सेवेची माहिती जरूर द्यावी ही विनंती.
3 टेस्ला MRI scan आणि 96 स्लाइस CT स्कॅन याची सुरुवात झालेली आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा आहेत आणि अत्यल्प दरात आपण सेवा देतो आहे.
कैलासवासी Subhadra Prabhakar Barate multi speciality hospital, platinum hospital, Ganpati Matha, Warje Malwadi, Pune.
शहरी गरीब योजना असेल किंवा अंशदायी योजना असेल किंवा नवीन आलेली आत्ता Mahatma Jyotiba Jan Arogya योजना असेल, या अंतर्गत गरीब केशरी कार्डधारक, पिवळे कार्डधारक, इव्हन काही पांढरे कार्डधारक यांनासुद्धा आपण मोफत सुविधा देतो आहे. शहरी गरीबचं कार्ड असेल त्यांनासुद्धा आपल्याला PMCतर्फे मोफत सुविधा देतो आहे. इथे सगळ्या प्रकारचे CT scan, सगळ्या प्रकारचे MRI scan अल्प दरात होणार आहेत आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा. हे नवीन सुरू झालेलं आहे. इथून मला वाटतं कमला नेहरू हॉस्पिटलपर्यंत म्हणजे मंगळवार पेठेपर्यंत अगदी 15 किलोमीटर लांब आहे, तिथपर्यंत 3 टेस्ला कॅपॅसिटीचं MRI नव्हतं, ते आत्ता आपल्याकडे झालं आहे. आपल्या एरियातल्या म्हणजे वारजे असेल किंवा असे कोंढवे धावडेपासून, शिवण्यापासून इकडे चांदणी चौकापर्यंत आणि इकडे नवले ब्रिजपर्यंत इथे कुठेही या प्रकारच्या मशीन्स नाही आहेत. या सुविधा आपल्या लोकांसाठी आमच्यातर्फे उपलब्ध आहेत. कुठलीही गरज लागली आम्ही 24 तास उपलब्ध आहोत. स्कॅन सेंटर हे 24 तास चालू राहील.
नमस्कार, मी डॉक्टर सुशांत हंडे. ॲक्च्युली आपण येथे CT scan आणि MRI तसेच डायलिसिस या तीन सुविधा आपण येथे सुरू केलेल्या आहेत. आज CT स्कॅनचं जे आपलं मशीन आहे हे 96 स्लाइस या युनिटचं मशीन आहे, जे आता खूप कमी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. याचं सर्वात एक चांगला पार्ट जो आहे तो म्हणजे की कमी वेळामध्ये अचूक निदान आणि सर्वोत्तम सेवा देण्याचा आपण याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत. MRIचं जे मशीन आहे ते आपलं 3 टेस्ला मशीन आहे. 3 टेस्ला मशीन पुण्यामध्ये खूप मोजक्या स्वरूपात आहेत.
3 टेस्ला मशीनचा हा फायदा आहे की MRI लागणारा जो अवधी आहे तो खूप कमी याच्यामध्ये लागतो आणि हार्डली 8 ते 10 मिनिटामध्ये आपण MRI हा लवकर कव्हर करतो. पेशंटला जी मशीनमध्ये जाण्याची भीती वाटते ती याच्यामध्ये थोड्या प्रमाणात ही कमी होऊन जाते. याचे देखील दर आपले बाहेरच्या रुग्णालयापेक्षा 60% साधारणतः कमी आहेत. तसेच डायलिसिसची जी आपल्याकडे सुविधा आहे, तर हे शहरी गरीब योजनेअंतर्गत आणि महात्मा फुले राजीव गांधी योजना जी आहे याच्या अंतर्गत पूर्णपणे मोफत आपण डायलिसिसची सुविधा सर्व रुग्णांना देत आहोत.
I am Bhushan Karnawat, part of Tesla Diagnostic Center. Today, with the help of Platinum Multispeciality Hospital and Tesla Diagnostic Center, today we are inaugurating MRI Center as well as CT scan center. Our MRI is very advanced technology, 3 Tesla MRI system as well as 96 slice CT scan. This will be given to all the users at a very lower rate. So please come and take this advantage. Thank you so much.